हातकणंगले तालुक्यातील रांगोळीमध्ये विशेष ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये नवीन रास्तभाव दुकानाच्या विषयावरून मोठ्या प्रमाणात शाब्दिक खडाजंगी आणि वादावादी झाली. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला होता. हातकणंगले तालुक्यातील रांगोळी इथल्या एकशे वीस शिधापत्रिका धारकांना नव्या रास्तभाव दुकानाऐवजी जुन्या रांगोळी विकास सेवा सहकारी संस्थेच्या स्वस्त धान्य दुकानातूनच रेशन मिळावं अशी मागणी करत भाकपनं विशेष ग्रामसभेची मागणी केली होती. त्यानुसार ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष ग्रामसभा घेण्यात आली. मात्र अशी विशेष ग्रामसभा घेण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला कुणी दिला अशी विचारणा करत ही सभाच बेकायदेशीर असल्याचा आरोप सुनील काटकर आणि विजय माने यांनी केला. तर सरपंच म्हणून गावच्या हिताचे आणि विकासाचे विषय असतील तर ग्रामपंचायतीच्या कायद्यानुसार कधीही विशेष ग्रामसभा घेण्याचा अधिकार असल्याचं सरपंच संगीता नरदे यांनी खडसावलं. यावेळी मोठ्या प्रमाणात वादावादी आणि खडाजंगी झाल्यानं वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. ग्रामसभेच्या सुरुवातीला ग्रामविकास अधिकारी कुमार वंजिरे यांनी स्वागत करत सभेपुढील विषयाचं वाचन केलं. दरम्यान उपस्थित महिलांनी आम्हाला गावातील रांगोळी विकास सेवा सोसायटीच्या धान्य दुकानाद्वारे धान्य देण्याची मागणी केली. यानंतर गोंधळाला सुरुवात झाली. दरम्यान संबंधित एकशे वीस रेशन कार्ड धारकांना दरमहा सुरळीत धान्य पुरवठा करण्याचं आश्वासन शेतकरी विकास उत्पादन आणि प्रक्रिया सहकारी संस्था या नवीन धान्य दुकानाचे संचालक सुनील काटकर यांनी दिलं. दरम्यान रेशन कार्ड धारकांनी आपल्या सोयीनुसार कोणत्याही रेशन दुकानातून धान्य घेण्यास मुभा असल्याचं सांगून या विशेष ग्रामसभेचा ठराव मंजूर करून तहसीलदारांकडे पाठवणार असल्याचं सभेच्या अध्यक्ष सरपंच संगीता नरदे यांनी सांगितलं. दरम्यान रांगोळी सेवा संस्थेतून माहिती अधिकारात मागवलेली माहिती मिळत नाही, संस्थेचा कारभार पारदर्शक होत नसल्याचा आरोप यल्लाप्पा कदम यांनी करताच सभेत गोंधळ उडाला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक पूनम माने यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. यावेळी उपसरपंच शिवाजी सूर्यवंशी, माजी उपसरपंच सविता मोरे, तानाजी सादळे, अनिल जंगले, विजय माने, बापूसो मुल्लाणी, सुभाष नरदे, विनय मोरे, बंडोपंत सादळे यांच्यासह नागरिक महिला उपस्थित होत्या.